हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ruin. रुईनचा मराठीत अर्थ नाश, नासाडी, विध्वंस, नाशाचे, अधोगतीचे कारण, भग्न अवशेष, नाश करणे, खराब करणे, बिघडवणे, हानी पोहोचवणे, दरिद्री, कंगाळ करणे होत आहे. रुईनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I don't want to ruin your party. दुसरा वाक्य आहे, The fort is a ruin now. तिसरा वाक्य आहे, His enemies are determined to ruin him. चौथा वाक्य आहे, Several factors had combined to ruin our plans.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.